साडेसात महिन्यात दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीसाठी एकशे पासष्ट प्रकरणं समोर आली. धक्कादायक आकडेवारी पुढारी न्यूजच्या हाती लागली आहे. ज्या रुग्णालयातून प्रमाणपत्र घेतलं तिथेच त्याची पडताळणी होत असल्याचं समोर आलंय. राज्यस्तरीय समितीकडून पडताळणीची संघटनांनी मागणी केलेली आहे. पूजा खेडकर प्रकरणानंतर आता यंत्रणा सावध झालेल्या आहेत. अनेक बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते.
सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर वाघमारे सोबत आहेत. खरं तर अपंग नोकरदारांच्या बाबतीत अतिशय धक्कादायक जी आहे ही आकडेवारी समोर आलेली आहे, काय सांगाल?
I S Pooja Khedkar नंतर जे काही दिव्यांग प्रमाणपत्र आहेत हे देशामध्ये सुशिक्षित बेरोजगारावर अन्याय करणारे आहेत, जे ओरिजिनल अपंग व्यक्ती आहेत या अपंग व्यक्तीवर अन्याय करणारे आहेत. त्याच्याही पेक्षा धक्कादायक बाब म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये एकशे पासष्ट प्रकरणं संबंधित विभागाकडनं की ज्यांना संशय आला की हे व्यक्ती अपंगच नाहीये, हे दिव्यांग प्रमाणपत्र जे काही दिलेले आहेत हे निश्चित संशयाच्या भवऱ्यामध्ये आहे. मग मला सांगा, म्हणून मला आणि पण दुसरी गोष्ट याच्याही पेक्षा की जिथं ज्या विभागात ज्यांना निवड ज्यांना फेरतपासणीसाठी अर्ज केले म्हणजे त्यांच्या लक्षणावरून त्यांना संशय आला विभाग प्रमुखांना की हे अपंग नाहीयेत म्हणून त्यांनी फेर तपासणीसाठी केलं. पण फेर तपासणीसाठी यांच्याकडे केलं की ज्यांनी ते पास केलं, ज्यांनी सर्टिफिकेट त्यांच्याकडे झालं. मला हे म्हणायचं की हे सर्टिफिकेट जे आहेत हे सर्टिफिकेट राज्य स्तरावर विभागीय स्तरावर दिले गेले पाहिजे, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. दुसरा विषय आहे की असं राज्यामध्ये किती लोकांनी नोकरीसाठी लाभ घेतलेला आहे, किती बोगस सर्टिफिकेट आहे, याची जिल्ह्यात सखोल चौकशी होणे, शासनामार्फत सखोल चौकशी केली गेली पाहिजे. जो काही अपंगावर अन्याय होत असेल याच्यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार अभ्यास करून चोवीस चोवीस तास अभ्यास करून सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाही. या पैशावाल्या लोकांनी जर असे बोगस सर्टिफिकेट घेतले असेल तर याच्या मुळापर्यंत निश्चित आम्ही सगळे तरुण जाणार आणि याचा भांडाफोड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगेन.